एखाद्या बँकेत तुमचं खातं आहे आणि तुम्हाला डुप्लिकेट पासबुक हवाय, मग पैसे भरा. खात्यासोबत जोडलेला मोबाईल नंबर बदलायचा आहे, मग पैसे भरा. ग्राहकांच्या चुकीमुळे चेक परत आलाय, मग पैसे भरा. या आणि अशा कितीतरी बँकिंग सेवांसाठी आता तुम्हाला अतिरिक्त शुल्क भरावं लागणार आहे. एक नोव्हेंबरपासून बँका ऑनलाईन सेवांसाठी शुल्क वाढवण्याच्या तयारीत आहेत, ज्याचा परिणाम तुमच्या आमच्या खिशावर होणार आहे. लाखो ग्राहकांना याचा फटका बसू शकतो. असे हे नवे नियम काय असणार आहेत, कोणकोणत्या सेवांवर बँकांकडून हे शुल्क वाढवण्यात येणार आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. खरं तर पूर्वी रोखीचे व्यवहार अधिक व्हायचे, पण आता आपण बहुतेक व्यवहार करण्यासाठी ऑनलाईन बँकिंगचा वापर करतो. त्यानुसार गेल्या दीड दशकात बँकिंग सेवांमध्ये बरीच सुधारणा झाली आहे. पण आता एक नोव्हेंबरपासून बँकिंग सेवांमध्ये होणारे बदल तुमच्या खिशावर परिणाम करू शकतात. हे शुल्क प्रत्येक सेवेवर वाढवण्यात येणार असल्यानं बँकिंग क्षेत्राकडून ग्राहकांनाच धक्का दिला जाणार आहे. सरकारी आणि खाजगी बँकांनी अनेक नवीन सेवा शुल्क जाहीर केलेत, जे येत्या काही दिवसात लागू होतील. त्यानुसार तुम्ही किती वाजता ऑनलाईन व्यवहार करताय त्यावरही पैसे आकारले जाणार आहेत. एसबीआयनं क्रेडिट कार्डसाठी नवीन शुल्क अटी जाहीर केल्यात. आता रिवॉर्ड पॉइंट्सनं खरेदी केलेल्या उत्पादनांवर किंवा वाउचरवर नव्याण्णव रुपये शुल्क भरावं लागणार आहे. या व्यतिरिक्त एसबीआयनं कुठे आणि कशी शुल्क वाढ केली आहे पाहूया. वीज, फोन, गॅस इत्यादींसाठी पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या पेमेंटवर एक टक्के शुल्क आकारलं जाणार आहे. कॉलेज, शाळेची फी भरण्यासाठी थर्ड पार्टी ॲप किंवा वेबसाईटद्वारे केलेल्या पेमेंटवर एक टक्के शुल्क आकारलं जाईल. मात्र हे शुल्क शाळा किंवा महाविद्यालयात थेट केलेल्या पेमेंटवर लागू होणार नाहीये. डिजिटल वॉलेटमध्ये एक हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा केली तर एक टक्के शुल्क आकारलं जाणार आहे. हे झालं एसबीआयचं. आता पाहूया एचडीएफसी बँकेनं काय शुल्क वाढ केली आहे. एचडीएफसी बँक रात्री अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत कॅश रिसायकलर मशीन्समध्ये जमा केलेल्या रोख रकमेवर सर्व खात्यांसाठी प्रति व्यवहार पन्नास रुपये इतकं अतिरिक्त शुल्क आकारेल. हे दर एक नोव्हेंबरपासून लागू होतील. त्यामुळे कमी उत्पन्न असलेल्या ग्राहकांवर बोजा पडण्याची शक्यता जास्त आहे. आता ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया बँकेच्या कोणत्या सेवेसाठी किती शुल्क आकारलं जाणार आहे. डुप्लिकेट पासबुक हवं असेल तर शंभर रुपये अतिरिक्त शुल्क भरावं लागेल. एंट्रीसह डुप्लिकेट पासबुक हवं असेल तर पन्नास रुपये प्रति पेज आकारलं जाणार आहेत. अतिरिक्त चेक पेमेंट थांबवायचं असेल तर दोनशे रुपये प्रति चेक आकारले जाणार आहेत. ग्राहकाच्या चुकीमुळे चेक परत आला तर दीडशे रुपये प्रति आकारले जातील. स्वाक्षरी सत्यापनसाठी शंभर रुपये. संयुक्त बँक खात्यात स्वाक्षरी पडताळणी करायची असेल तर दीडशे रुपये.
डिमांड ड्राफ्टसाठी पाच ते दहा हजारसाठी पंच्याहत्तर हजार रुपये, तर पोस्टल शुल्कही पन्नास ते शंभर रुपये इतकं आकारलं जाणार आहे. रोख रक्कम काढायची असेल, म्हणजे पाच वेळापेक्षा जास्त वेळा काढायची असेल तर पंच्याहत्तर रुपये प्रत्येक वेळी भरावे लागतील. खाते देखभाल शुल्क हे पाचशे रुपये आकारण्यात येणार आहे. एस एम एस अलर्ट दहा ते पस्तीस रुपये प्रति तिमाही आकारले जाणार आहेत. तर mobile number, email I D बदलायचा असेल तर पन्नास रुपये प्लस जी एस टी इतकं शुल्क आकारलं जाईल. डेबिट कार्ड देखभालसाठी अडीचशे ते आठशे रुपये इतकं शुल्क आकारलं जाईल. डेबिट कार्ड रिपिन बदलणं यासाठी पंचवीस ते पन्नास रुपये इतके शुल्क आकारलं जाईल. एकंदरीत बँकांकडून अशी भरमसाठ फी वाढ करण्यात येणार आहे, ज्याचा फटका लाखो ग्राहकांना बसणार आहे. हे नवीन दर एक नोव्हेंबरपासून लागू होणार आहेत. त्यामुळे आता व्यवहार करताना या वाढीव शुल्काचा तुम्हाला विचार करावा लागेल. या शुल्क वाढीवर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.